भावी मुख्यमंत्री Manoj Jarange यांनी जेव्हा Saiyaara सिनेमा बघितला तेव्हा काय झालं, ऐका मित्रांनो. मित्रांनो, आपले Manoj Jarange म्हणजे मराठा समाजाची शान आहे. Manoj Jarange म्हणजे मराठा तरुणांची जाण आहे. Manoj Jarange यांनी मराठा समाजासाठी त्यांचं अख्खं आयुष्य घालवलं. मनोज भाऊंनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं. एवढंच नाही तर मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा मनोज दादांवर खूप प्रेम करतात, कारण आपल्या दादांनी त्यांना कधी दुखावलं नाही. पण काल आपले Manoj Jarange भाऊ जेव्हा Saiyaara सिनेमा बघायला गेले होते तेव्हा ते मात्र खूप दुखावले. पण का, तर ऐका मित्रांनो. जेव्हा आपल्या दादांनी पहिल्यांदा मराठ्यांसाठी आमरण उपोषण केलं होतं तेव्हा महाराष्ट्राचे आधारवार चाणक्य उर्फ Sharad Pawar काका त्यांच्या भेटीसाठी आले होते आणि 80 वयात सुद्धा लढत असलेल्या काकांना बघून जरांगे भाऊंना लय भारी वाटलं आणि आपले दादा काकांना म्हणाले, काय ती शक्ती, काय ती एनर्जी, म्हातारं काय थांबत नाही. आणि हे ऐकून आदरणीय शरद काका चाणक्य सुद्धा मनोज भाऊंच्या प्रेमात पडले, कारण असे हे उद्गार काढणारा माणूस काकांना पहिल्यांदा भेटला होता. मग मनोज भाऊ आणि Sharad Pawar तेव्हापासून दररोज फोनवर बोलायचे आणि अधूनमधून भेटायचे सुद्धा. काकांना सुद्धा खूप दिवसानंतर असा जोडीदार सापडला होता जो त्यांचं सगळं काही ऐकत होता आणि मनोज भाऊंच्या सुद्धा 2 वडापावची सोय काकांनी करून दिली होती. त्यामुळे ही जोडी महाराष्ट्रात 2 वर्षे चांगली गाजली आणि सगळ्यांच्या तोंडापुढचे पाणी पळवले. जे कुणाला जमलं नाही ते मनोज भाऊंनी करून दाखवलं होतं. म्हणून काकांनी आपल्या दादांना अजून 2 वडापाव आणि एक नवी गोधडी भेट म्हणून दिली. काकांचे हे बक्षीस आपल्या मनोज दादांना खूप आवडलं होतं, म्हणून त्यांनी अजून जोमाने काम केलं. निवडणुकीत तर आपले मनोज भाऊ 23.5 तास काम करत होते, प्रत्येक पत्रकाराबरोबर बोलत होते आणि मोदीला शिव्या देत होते. आपले चाणक्य काका तर दररोज घरात चिकन 65 खात टीव्हीवर मनोज जरांगेंचा पराक्रम बघत होते आणि त्या पराक्रमाचे फळ काकांना लोकसभा निवडणुकीत मिळालं आणि काकांचा चांगला विजय झाला. पण नंतर जनतेला कळून चुकलं की हा Manoj Jarange काकांचे राजकीय प्रियकर होते आणि त्यांनीच जाती जाती तेढ निर्माण करून काकांना निवडणुकीत मदत केली होती. मराठ्यांचं आरक्षण तर बाजूला राहिलं, पण जे होतं ते सुद्धा गेलं. आणि मग दुसऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जनतेने मनोज जरांगेवर विश्वास ठेवला नाही आणि त्यामुळे आपल्या आधारवड काकांचा मोठा पराभव झाला. काका सुद्धा हादरले. काकांनी सुद्धा याचा विचार केला नव्हता की आपला एवढा मोठा पराभव कसा होऊ शकतो. मग तेव्हा काकांना कळून चुकलं होतं की मनोज जरांगे याचं खरं तोंड जनतेला कळलं आहे. त्याचबरोबर लोकसभेवेळी मतदान करण्याऐवजी घरात बसलेला हिंदू यावेळी बाहेर निघाला आणि त्याचबरोबर Manoj Jarange आणि माझ्यात असलेले जवळचे संबंध सुद्धा जनतेला कळले आहेत. त्यामुळे या निवडणुकीत जनतेने आपला पराभव केला आणि जरांगेची हवा घालवली. आणि तेव्हापासून काकांनी मनोज दादांना देण्यात येणारे 4 वडापाव सुद्धा बंद केले आणि दिलेली ती नवी गोधडी सुद्धा माघारी घेऊन संजय राऊतला त्यांच्या वाढदिवशी भेट दिली.
आणि याचा विचार सुद्धा मनोज भाऊंनी केला नव्हता की आपलेच काका आपल्याला मोठा धोका देतील. आणि अशा प्रकारे राज्यातला सर्वात मोठा ब्रेकअप काही महिन्यांपूर्वी झाला आणि आपले काका आणि मनोज दादा वेगळे झाले. हेच दुःख आणि हाच त्रास मनोज दादांना मागील काही महिने खूप होता, पण त्यांनी आतापर्यंत ही पीडा कुणाला दाखवली नव्हती. आणि त्यात आता हा सिनेमा आला आणि काल Saiyaara सिनेमा बघताना आपले मनोज भाऊ कोलमडून पडले. सगळं दुःख बाहेर आलं, रडून रडून नद्या वाहायला लागल्या. काकांनी दिलेला तो मोठा धोका आठवला, काकांनी माघारी घेतलेली गोधडी आठवली आणि अशा रीतीने मित्रांनो आपल्या मनोज दादांनी त्याचं हृदय मोकळं केलं आणि हा Saiyaara सिनेमा बघून त्यांच्या आयुष्याचे सार्थक झालं. इथून पुढे कधीही काडी करणाऱ्या काकांच्या नादाला लागायचं नाही असा निर्धार मनोज भाऊंनी केला. बाकी मित्रांनो, आता यावर जर तुमचे काही विचार असतील तर नक्की कमेंटमध्ये मांडा आणि आपल्या दादांना त्यांच्या करिअरसाठी शुभेच्छा द्या.